नमस्कार मित्रांनो, मी Pradip tarmale आपणा सर्वांच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आपण पाहाल तर नाविन्यपूर्ण योजना या योजनेअंतर्गत पशुसंवर्धन विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की शेळी मेंढी गट वाटप असेल किंवा मग गाय म्हैस गट वाटप असेल, कुक्कुटपालन असेल, यांसारख्या अनेक योजनांसाठी आपण अर्ज करू शकता. तर मग अर्ज करण्याची प्रोसेस काय असणार आहे, कागदपत्रे काय असणार आहेत, आपल्याला अनुदान किती मिळतोय, हे सविस्तर अपडेट्स या व्हिडिओमार्फत आपण इकडे कव्हर करणार आहोत. खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ होणार आहे. चॅनलवर आपण असेच व्हिडिओ कव्हर करत असतो जेणेकरून आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होतील. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ पाहायला मिळत राहतील. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुढे जाल. अशा प्रकारचे वेब पोर्टल असणार आहे. वेब पोर्टलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्राप्त होईल, तेथून अगदी सहजच या ठिकाणी इकडे येऊ शकाल. पशुसंवर्धन विभागाचं हे वेब पोर्टल आहे. महाराष्ट्र राज्याअंतर्गत आपल्याला इथे पाहायला मिळते कशा प्रकारचं इंटरफेस आहे. अनेक योजना इथे राबवल्या जात आहेत आणि त्या योजनांसाठी आपण अर्ज करू शकता. अर्ज प्रोसेस आपण समजून घेणार आहोत. आधी या वेब पोर्टलवर येण्यासाठी जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, अगदी सहजच या ठिकाणी इकडे येऊन जाल. अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. इथे आपल्याला पाहायला मिळते सर्वप्रथम अर्जदार नोंदणी, त्यानंतर योजनेसाठी अर्ज कराल, पुढे जाऊन आपल्याला लाभार्थी यादी प्राप्त होईल आणि त्यानंतर प्राथमिक निवड आणि नंतर निवड झालेल्या लाभार्थ्यांचे कागदपत्रे आपल्याला या ठिकाणी इकडे अपलोड करायचे असणार. ठीक आहे, तर अर्ज करण्याची तारीख या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपण अर्ज करू शकणार आहात. अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर सविस्तर जी प्रोसेस आहे ना लगेचच आपण कव्हर करू. या ठिकाणी योजनेचा तपशील पाहून घ्या. येथे आपल्याला पाहायला मिळते की हे जेवढ्या योजना आहेत, जसं की राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई आणि म्हशींचे वाटप असेल, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप असेल, त्यानंतर कुक्कुटपालन असेल, जिल्हास्तरीय योजना आहेत दुधाळ गाई म्हशींचे वाटप, त्यानंतर शेळी मेंढी गट असेल, अशा प्रकारच्या जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय योजना आहेत. आपण ज्या योजनेसाठी अर्ज करू इच्छिता त्या योजनेची निवड आपल्याला करायची आहे. आता मी इथे या योजनेची निवड केली, दुधाळ गाई आणि म्हशीचे वाटप. या योजनेसाठी निवड केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या योजनेची डिटेल्स येईल. जसं की आपल्याला पाहायला मिळते लाभार्थी निवडीचे निकष आपल्याला इथे पाहायला मिळते. प्रथम क्रमांक महिला बचत गट, त्यानंतर अल्पभूधारक आणि त्यानंतर सुरक्षित सुशिक्षित बेरोजगार. पुढे झालं या ठिकाणी संपूर्ण हे जे काही प्रकल्प आहे त्या अंतर्गत किती अनुदान मिळणार आहे, कशा प्रकारचं तपशील आपल्याला पाहायला मिळते. संकरित गाईचा गट प्रति गाय सत्तर हजार रुपयेप्रमाणे, म्हणजे दोनसाठी आपल्याला एक लाख चाळीस हजार प्राप्त होते. म्हशींसाठी आपल्याला पाहायला मिळते ऐंशी हजार रुपयेप्रमाणे दोन म्हशी गटासाठी एक लाख साठ हजार रुपये आपल्याला मिळणार आहेत. यामध्ये दहा ते वीस टक्के जे आपल्या अधिक अठरा टक्के सेवा कर असेल, त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते ती अलग रक्कम असणार आहे. अशा प्रकारचा हा तपशील आपल्या स्क्रीनवरती इकडे येणार आहे. म्हणजे कसं आहे, आपल्याला अगदी सविस्तर इथे सर्व माहिती प्राप्त होणार आहे. आणि या अंतर्गत जर पंच्याहत्तर टक्के अनुदान म्हटलं तर जेवढा खर्च आपण वर पाहिला, जर आपण अनुसूचित जाती जमातीतील असाल तर पंच्याहत्तर टक्के अनुदान प्राप्त होणार आहे आणि यामध्ये स्वहिस्सा पंचवीस टक्के दिला जाणार आहे. आणि जर आपण सर्वसाधारण गटातून असाल तर सर्वसाधारण गटातून आपल्याला पन्नास टक्के एवढं अनुदान प्राप्त होणार आहे. म्हणजे तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस रुपये प्राप्त होतील आणि आपला स्वहिस्सा पन्नास टक्के द्यावा लागणार आहे. ठीक आहे, तर हे अनुदान मर्यादा आपण समजून घेतली. कागदपत्रे आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. आपल्याला फोटो लागणार आहे सात बारा आठ, त्यानंतर अपत्य दाखला म्हणजे स्वयंघोषणा पत्र, आधार कार्ड आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत. जे स्टार मार्किंग केलेले आहे रेडमध्ये ते कंपल्सरी द्यावे लागणार आहेत आणि इतर आहेत त्यांचे आपल्याला जास्त काही कंपल्सरी मार्कांमध्ये नाही आहेत ते, त्यामुळे जे स्टार मार्किंग आहेत तेवढे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणे बंधनकारक आहे. ठीक आहे, तर हे झालं. पुढे जाऊन जर शेळी मेंढी गट वाटपाची योजनेसाठी अर्ज करत असेल तर त्याचा तपशील देखील आपल्या स्क्रीनवर येईल, तो देखील आपण अशा प्रकारे इकडनं समजून घेऊ शकता. म्हणजे कसं आहे की आपल्याला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे ते योजनेची संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी आपण चेक करू शकता. सहजच चेक कराल, आपण ते कसं चेक करायचं ते पाहिलं. काय डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा, आपण तिकडे क्लिअर करू. ठीक आहे, पुढे जाल. आता योजनेचे वेळापत्रक तीन मेपासून अर्ज चालू झालेले आहेत, दोन जूनला अर्ज संपणार आहेत. त्यानंतर लाभार्थी जी काही यादी असेल, त्यानंतर आपल्या निवड झाली असेल तर मग आपण काही जर त्रुटी असेल आपल्या अर्जामध्ये तर ते केव्हा आपण दुरुस्त करू शकता, कागदपत्रे केव्हा अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर अंतिम लाभार्थी जी यादी आहे ती केव्हा जाहीर होईल, अशा प्रकारची संपूर्ण वेळापत्रक स्क्रीनवर पाहायला मिळते, ते देखील पाहून घ्या. पुढे जाल. आता नोंदणी कसं करायचं ते समजून घेऊ. महत्त्वाचा पाठ आहे. आपल्याला या ठिकाणी योजनेला अर्ज करायचा असेल तर सर्वप्रथम नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी कशी करायची, या ठिकाणी आपल्याला काही नोट पाहायला मिळते. यामध्ये अर्जदाराचे किमान वय म्हणजे टर्म्स अँड कंडिशन म्हणू शकता, ते आपण इथे वाचून घ्या. जसं की अर्जदाराची नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा वापरत असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे वगैरे वगैरे, जे काही टर्म्स कंडिशन आहेत ते इथे दिलेले आहेत, आपण ते वाचून घ्या आणि मग आपण पुढे अर्ज भरण्यास सुरुवात केली तर नक्कीच चांगलं होईल. ठीक आहे, तर आता पुढे झालं, आपण हवं तर वाचून घ्या. आता आपण पुढे जातोय. या ठिकाणी पाहाल इथे डिटेल्स भरायचे. यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आपला आधार क्रमांक टाकणार आहात, त्यानंतर आपलं जे काही वय असेल ते वय टाकायचं आहे, पहिले नाव, वडिलांचे नाव, आडनाव, त्यानंतर आपलं लिंग पुरुष स्त्री जे असेल ते, त्यानंतर mobile number, email I D असेल तर चांगलंच आहे कारण की नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतर आपला जिल्हा, आपलं तालुका जे असेल ते तालुका निवड करा आणि त्यानंतर आपलं एक्स वाय झेड जे काही गाव असेल ते गावाची निवड करायची. ठीक आहे, पुढे झालं. जात प्रवर्ग पाहायला मिळते अनुसूचित जाती, सर्वसाधारण आणि अनुसूचित जमाती. ठीक आहे, तर जे आपले कॅटेगरी असेल ती कॅटेगरी निवड करा. पुढे पाहायला मिळते आपल्याला दारिद्र्यरेषेखालील आहात का, होय असेल तर होय, नाही असेल तर नाही, आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे. तर बेसिक डिटेल्स आहे, काही अडचण येणार नाही. येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, आपले कन्सेप्ट तिथे क्लिअर केल्या जातील. अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे, बँक खाते, I F C code आणि ब्रँच वगैरे आपण निवड केली की फोटो आपल्याला अपलोड करायचे. आपल्या मोबाईलमधून अगदी सहजच फोटो अपलोड करू शकता. फक्त फोटो ऐंशी के बीपर्यंत असणं आवश्यक आहे आणि सही चाळीस के बीपर्यंत, हे आपण फक्त लक्षात ठेवा. पुढे जाल, त्यानंतर अर्जदाराचे कौटुंबिक जी माहिती आहे ती भरायची, म्हणजे कुटुंबात किती पुरुष आहेत, किती स्त्री आहेत. ठीक आहे, जे रेशन कार्डवरती डिटेल्स असेल ना ती भरा, कारण की आपल्याला त्यानुसारच पुढे त्यांचं संपूर्ण डिटेल्स द्यायचे. त्यामुळे आता आपण जेवढी कुटुंबसंख्या आहेत, जसं की स्त्री पुरुष रेशन कार्डवर, त्यानुसार इथे एंट्री केली. एंट्री केल्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळते सदस्य नाव, राशन कार्डनुसार जे नाव असेल ते टाकायचं आहे, आधार क्रमांक टाकायचा त्यांचा आणि त्यांचं वय लिहायचं आहे. ठीक आहे, एवढी डिटेल्स भरायचे आहे. त्यानंतर नियम आणि अटी मला मान्य आहेत असं करायचं आहे आणि या ठिकाणी पुढे या टॅबवर क्लिक करून ही नोंदणी जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. नोंदणी फॉर्म कसा करायचा ते आपण समजून घेतलं. अर्ज करण्याची प्रोसेस पुढे पाहू, कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. ठीक आहे, तूर्तास हे जे अपडेट्स होते ते कसं वाटलं ते कळवा आणि इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतील.